नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण अत्यंत महत्त्वाचं म्हणजे कारागृह साठी अर्ज संख्या, वेळ, तारीख या ठिकाणी डिटेल पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं एक परिपत्रक आलेले आहे, ते ऑलरेडी लेक्चरला आपण टाकलेलेच असेल, लक्षात घ्या. ज्यांनी पाहिलेलं असेल त्यांनी या ठिकाणी तो पॉईंट स्किप करू शकता, लक्षात घ्या. पोलीस भरती बंदोबस्ताबाबत या ठिकाणी काय ते परिपत्रक आलेलं आहे, लक्षात घ्या. तर मैदान चाचणी तुमच्या डिसेंबरपर्यंत सुरू होईल, लक्षात घ्या. चॅनल कोण नवीन असेल तर अशी लेटेस्ट अपडेटसाठी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की व्हिडिओ टाकतात तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जातील. तर चला या ठिकाणी जास्त टाइमपास न करता बघू. या ठिकाणी नाशिक प्रिसिजन, नाशिक कारागृह या ठिकाणी बघू शकता कॉन्स्टेबलला <coughs> किती आले? 43,838. किती आले? 43,868 एवढे ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे. या ठिकाणी मुलांचा अर्ज आहे, लक्षात घ्या. तर 58,031 एवढे काही ठिकाणी टोकन नंबर आलेले आहेत. टाइम बघू शकता या ठिकाणी त्या संध्याकाळी 5:30 वाजता बघा, 5 वाजून 36 मिनिटं, म्हणजे जवळपास या ठिकाणी किती होतं? 5 वाजून 36 म्हणजे जवळपास 5:45 आसपास या ठिकाणी काय होते? 12/7/2025ला त्या संध्याकाळी एवढी अर्ज संख्या होती. किती? 43,868, म्हणजे जवळपास या ठिकाणी 44,000 पर्यंत एवढी अर्ज संख्या तुम्हाला गेलेली असेल त्या दिवशी संध्याकाळची, लक्षात घ्या. त्या दिवशी संध्याकाळी अर्ज संख्या होती. तर नेक्स्ट बाय ठिकाणी नागपूर, हा कुठला होता? नाशिक होता, लक्षात. हा कुठला होता? नाशिक प्रिसिजन कारागृहाचा होता, नाशिक कारागृहाचा होता. नेक्स्ट बाय ठिकाणी नागपूर प्रिसिजन, कुठलाही ठिकाणी नागपूर प्रिसिजन कॉन्स्टेबलच्या ठिकाणी बघा किती आले? 51,000 आले. किती? 51,109 या ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहेत. तर 73,456 एवढ्या ठिकाणी काय तुम्हाला टोकन नंबर नागपूर कारागृह या ठिकाणी पाहायला मिळतील. कोणी फॉर्म भरला असेल ते ठिकाणी बघून शकता, लक्षात. तर या ठिकाणी किती दुपारच्या 1:30 वाजताच होते. किती दुपारच्या 1:30 वाजता या ठिकाणी होतं 12/7/2025ला दुपारी 1:30 वाजताच एवढे टायमिंग होतं या ठिकाणी. नागपूर जवळपास 51,000 मध्ये ठिकाणी 52,000 52,500 सुद्धा या ठिकाणी काही संध्याकाळपर्यंत गेले असतील असेल. 1,000 1,500 सुद्धा फॉर्म संख्या ठिकाणी वाढलेली असेल. नंतर पुणे कारागृहाचं बघू शकता या ठिकाणी किती आले? 65,000. किती आले? 65,899 एवढे ठिकाणी काय अर्ज संख्या आली? 65,899 एवढी अर्ज संख्या आली. तर 94,974 एवढ्या ठिकाणी अर्ज संख्या तुम्हाला पाहायला ठिकाणी हे टोकन नंबर आहे 94,000, लक्षात घ्या. अशाच प्रकारचे आपण लेटेस्ट आणि खरे अपडेट देतो, लक्षात घ्यायचे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा, लक्षात घ्या. आणि कितीचं होतं टाइम बघा, किती सकाळचं होतं, लक्षात. 11 वाजून 51 जवळपास म्हणजे 12 वाजताच्या ठिकाणी हा टाइम होता, लक्षात घ्या. जवळपास 12 वाजता त्या दिवशी लास्टच्या डेटला एवढं होतं. 65,000 म्हणजे नंतर 1-2 हजार 2,000 सुद्धा या ठिकाणी फॉर्म संख्या 2-3 हजार वाढली असेल लक्षात संध्याकाळपर्यंत. पण नंतर मुंबई कारागृहाचं बघू शकता लेटेस्ट अपडेट. <coughs> त्या दिवशी जे काय संध्याकाळचे जे होते बघा, 12 किती आले? 19 किती आले? 9,000. किती दिलेत बघा ठिकाणी एकदम किती दिलेत? 90,000. किती दिलेत? 90,000. 90,781 दिलेत. किती? 90,781 एवढे ठिकाणी अर्ज संख्या आहेत. आणि ते 1,19,000 लक्षात किती आले? 1,19,303 एवढ्या ठिकाणी काय टोकन नंबर तुम्हाला पाहायला या ठिकाणी मिळते, लक्षात घ्या. त्यामुळे बोलताना गडबडीत काही गोष्टी होऊ शकतात, लक्षात घ्या. नंतर लगेच कमेंटमध्ये काही गोष्टी लगेच विद्यार्थी टाकतात लगेच.
कुठं आले लक्षात घ्या ठिकाणी मुंबई प्रिसिजन कारागृहासाठी या ठिकाणी या टाइम होता त्या दिवशीच्या ठिकाणी हा फॉर्म होता. नंतर बघा नागपूर प्रिसिजनचा <clears throat> या ठिकाणी 51,109 त्या दिवसाचा या ठिकाणी फॉर्म आहे. दुपारचाच दीडचाच होता, 1:30 वाजता. नंतर इथं काय पुणे प्रिसिजन दुपारी तोच आहे टाइम. नंतर आज वाजून 36 मिनिटाचा त्या दिवशी सकाळचा होता लक्षात घ्या. कुठलं नाशिक प्रिसिजन 42,816. आपण लेटेस्ट अपडेट आता पाहिलेलीच होते लक्षात घ्या. पुणे प्रिसिजन सुद्धा कधीच होता 6:12चा, त्या आदल्या दिवशी संध्याकाळचा होता. मुंबई प्रिसिजनचा 8 वाजून 55 मिनिटं, 8 वाजून 55 मिनिटं आदल्या दिवशीचा होता. म्हणजे पहिले आपण लेटेस्ट अपडेट जे पाहिले ते लेटेस्ट अपडेट होते लक्षात घ्या. त्या ठिकाणी 5:36 आपण पाहिलं तर कुठला नाशिकचा किती होता 43,868 एवढ्या ठिकाणी अर्ज संख्या होती लक्षात. नंतर 58,000 या ठिकाणी नाशिकच्या ठिकाणी अर्ज संख्या झाली 5:36ला होता. <coughs> नंतर मुंबईचा आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. बा त्या दिवशी संध्याकाळी किती 4 वाजताच होता आणि 90,781 एवढ्या ठिकाणी अर्ज संख्या होती. आणि 1,19,303 या ठिकाणी काय किती संध्याकाळच्या 4 वाजताचा लास्ट शेवटच्या दिवशी ठिकाणी अर्ज संख्या हे होती. बा नंतर या ठिकाणी काय होतं की पोलीस बंदोबस्तासाठी या ठिकाणी परिपत्रक आले. तारीख बघा 10/12/2025 या ठिकाणी काय या तारीख होती. त्याच्या कोणी पाहिलं असेल तर या ठिकाणी तुम्ही स्किप करू शकता. या ठिकाणी <clears throat> Mumbai Mira Bhayandar या ठिकाणी काय दिले, विरा म्हणजे वसई, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या स्थापनेकडून या ठिकाणी काय पोलीस बंदोबस्तासाठी या ठिकाणी खाली प्रमाणे या ठिकाणी मनुष्यबळाच्या त्या ठिकाणी मागणी केलेली असेल या त्यांनी. मग त्यांचं काय सांगले 11/12/2025 पर्यंत या ठिकाणी काय केले बंदोबस्तासाठी काय जे काय त्यांचे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांचे नावे या यादी आणि मोबाईल क्रमांकासह बंदोबस्तासाठी त्यांनी मागवलेली आहे लक्षात घ्या. त्यामुळे हे ठिकाणी हे ठराविक त्यांनी ठिकाण दिले, त्यांच्याकडून या ठिकाणी काय त्यांनी यादी मागवलेली लक्षात घ्या. काशीमिरा, काशीगाव, मीरा रोड, नवघर या ठिकाणी त्यांनी काही यादी मागवलेली आहे. त्यात पोलीस उपनिरीक्षक सुद्धा मागवले 3 अंमलदार सुद्धा या ठिकाणी हे त्यांच्या काही ठिकाणी मागवलेली माहिती मागवलेली आहे लक्षात घ्या ठिकाणी. बघ अशाच प्रकारच्या ठिकाणी लेटेस्ट नेक्स्ट आपण या ठिकाणी <coughs> ड्रायव्हरच्या ठिकाणी अर्ज संख्या किती आले त्या ठिकाणी डिटेल वेळ तारीखसह पाहणार आहोत लक्षात घ्या. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून सपोर्ट करा लक्षात घ्या. तुम्हाला न्यू नोटिफिकेशन या ठिकाणी लगेच मिळून जातील. Thank you.